AJ काढणार Leela ला घराबाहेर, Durga मुळे घ्यावा लागणार AJला मोठा निर्णय. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता Leelaवर एक नवीन संकट ओढावलेलं आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे Durgaने आपलं बाळ गमावलंय आणि त्यानंतर ती आता घरी आलेली आहे. तेव्हा भेटण्यासाठी तिला AJ तिथे पोहोचतो. AJ तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो की Durga, तुला काय हवंय? तुझी तब्येत बरी होण्यासाठी मी तुझ्यासाठी काय करू शकतो ते सगळं करायला मी तयार आहे. मी तुला शब्द देतो, तू जे म्हणशील ते मी करेन, पण तू फक्त ठीक हो म्हणून. तेव्हा Durga त्याला विचारते की AJ, खरंच मी जे म्हणेन ते तुम्ही कराल का आणि ती गोष्ट पूर्ण होईल का? तेव्हा AJ म्हणतो नक्की करेन. आणि तेव्हा Durga मात्र म्हणते की ज्या बाईमुळे मी माझं बाळ गमावलंय त्या बाईला या घरातून हाकलून बाहेर काढा. हे ऐकल्यावर AJ तिचा हात सोडतो हातातून आणि म्हणतो, Durga तुला कळतंय का तू काय बोलतेस? तेव्हा ती म्हणते, हो AJ, मला सगळं कळतंय. आता या घरात एकतर मी राहीन किंवा ती राहीन, निर्णय मात्र तुमचा असणार आहे. तर सध्या तरी AJला मोठ्या प्रश्नात पाडले Durgaने, जिथे AJने तिला शब्द दिलाय ती जे म्हणेल ते करण्याचा आणि तिने मागितलंय की Leelaला घराबाहेर AJने काढावं. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की AJचा निर्णय काय असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.